सोलापुरातील दमानी नगर परिसरातील देशमुख पाटील वस्तीमध्ये ड्रेनेज पाण्याचा कहर झाला असून अब्दुल गनी फुलारी यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात घाण पाणी साचलं आहे.
लक्ष्मीपेठ दमाणीनगर परिसरातील देशमुख पाटील वस्तीमध्ये रविवारी 6 एप्रिल रोजी सकाळी एक गंभीर समस्या समोर आली. घरगुती नळांना पाणी येण्याच्या दिवशीच अब्दुल गनी फुलारी यांच्या घरात ड्रेनेजचं सांडपाणी शिरल्यामुळं चारही खोल्यांमध्ये घाण पाणी साचून राहिलं. सकाळी 6 वाजल्यापासून ते 10:30 वाजेपर्यंत महानगरपालिकेचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले नाहीत. तोपर्यंत अब्दुल गनी फुलारी यांनी स्वतःच पाण्याची मोटार, सुपली, ताट आदींच्या साहाय्यानं पाणी उपसण्याचा प्रयत्न केला. मात्र पाणी सतत वाढतच होतं. महानगरपालिकेचे कर्मचारी पोहोचल्यानंतर त्यांनी रॉडच्या साहाय्यानं गटार सफाई करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातून काहीही निष्पन्न झालं नाही. शेवटी त्यांनी मोठी ड्रेनेज साफ करणारी गाडी मागवली. खूप प्रयत्नानंतर अखेर पाण्याचा प्रवाह सुरू झाला आणि पाणी ओसरू लागलं. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना अब्दुल गनी फुलारी यांनी सांगितलं की महानगरपालिकेचे ठेकेदार हे काम नीट करत नाहीत, त्यामुळं वारंवार आपल्या घरात सांडपाणी शिरतं आणि प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागतो. महापालिकेचे अधिकारी आणि ठेकेदार यांनी हे काम कायमस्वरूपी आणि व्यवस्थित करण्याची आवश्यकता आहे.
नेमकं काय, आता गेल्या हप्त्यात बी तसंच झालं आहे, ह्या हप्त्यात बी तेच आहे. पावसाळ्यात तर फुल होतेच चेंबर, 3-4 वेळा मी काढलो झाकणं ते. आता हे रोड केल्यामुळे सगळं बंदच आहे, काढणार कुठनं मग? आता सकाळी 6 वाजल्यापासून पाणी काढतो मी, 6 वाजल्यापासून. जेवण नाही का नाश्ता नाही ना चहा पाणी नाही, सगळं घाण काढण्यातच चाललं दिवस आणि काय.
दरम्यान परिसरातील नागरिकांमध्येही संतापाचं वातावरण असून काही चेंबर योग्य उंचीवर न झाल्यामुळं ड्रेनेजचं पाणी उलट घरांमध्ये येत असल्याचं त्यांनी सांगितलं. ठेकेदारांनी ड्रेनेजची उंची योग्यरित्या करावी, अन्यथा नागरिकांचं आरोग्य धोक्यात येईल असं मत नागरिकांनी व्यक्त केलं. या प्रकाराकडं महापालिकेनं गांभीर्यानं पाहावं आणि भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घ्यावी अशी मागणी जोर धरत आहे.